वक्रतुंड महाकाय सूर्यकोटि समप्रभ निर्विघ्नं कुरु मे देव सर्वकार्येषु सर्वदा. हे श्री गणा करीतो मी आराधना. हो हे श्री गणा करीतो मी आराधना. आलो तव चरणा गुण तुझ गाण्या अर्पितो तन मन धना. हे श्री गणा करीतो मी आराधना.
होश होश होश.
हे श्री गणा करीतो मी आराधना. हे श्री गणा करीतो मी आराधना. आलो तव चरणा गुण तुझ गाण्या अर्पितो तन मन धना. हे श्री गणा करीतो मी आलो तव चरणा गुण तुझ गाण अर्पितो तन मंदना.
बोल ना सुद्धा.
अरे मला श्रीकृष्णाने इथे बोलवलं आणि त्याचाच पत्ता नाही.
देवांचं ते नेहमीच आहे, आपल्याला बोलवतात आणि ते लवकर येतच नाही.
काय तुझ्या बघ ना, आपल्याला इथे बोलवतात त्यांचाच पत्ता नाही.
मग
आपण येऊ दे त्याला, बघ त्याच्याजवळ बोलणारच नाही मी,
बोलूच नको तू.
बोलणारच नाही. तर सकासला म्हणून काय झाला एवढा, पण एवढा कोपऱ्यातच जाणार आहे, फक्त येऊ दे त्याला.
तिकडे कोपऱ्यात जा, तिकडे एकदम कोपऱ्यात जा. हा.
नंद यशोदेचा श्रीहरी रूप दिसे चराचरी. नंद यशोदेचा श्रीहरी रूप दिसे चराचरी. नंद यशोदेचा श्रीहरी रूप दिसे चराचरी. भक्त रक्षणाया भुवरी धरले अवतार नाना परी. भक्त रक्षणाया भुवरी धरले अवतार नाना परी. नंद यशोदेचा मी हरी रूप दिसे चराचरी. नंद यशोदेचा मी हरी रूप दिसे चराचरी. हो नंद यशोदेचा मी हरी रूप दिसे चराचरी. भक्त रक्षणाया भुवरी धरले अवतार नाना परी. भक्त रक्षणाया धरले अवतार नाना परी. गोप गड संग खेळतो गाई, गुरा राखी तो पावा, मंजुळ स्वराने कुंजवणी वाजवी. गोप गड संग खेळतो गाई, गुरा राखी तो पावा, मंजुळ स्वराने कुंजवणी वाजवी. बंदी शाळेत जन्मलो, नंदाघरी मी वाढलो. बंदी शाळेत जन्मलो, नंदाघरी मी वाढलो. नंद यशोदेचा मी हरी, रूप दिसे चराचरी. नंद यशोदेचा मी हरी, रूप दिसे चराचरी. वसुदेव सुतं देवं कंस चाणूरमर्दनं देवकी परमानंदं वंदे विष्णू जगद्गुरु. बोला पुंडलिक वरदे.
हरी विठ्ठल.
सुदामा, अरे सुदामा, रागावलास की माझ्यावर?
नाही ते काय, तू मला इथे बोलवलंस पण तुझाच पत्ता नाही.
सुदामा, मला गोकुळात काही कामं होती म्हणून याला उशीर झाला.
मग सांग कृष्णा, मला ते कशासाठी बोलवलंस?
सुदामा, आज मथुरेचा बाजार.
मग त्यात काय झालं?
सुदामा, आज मथुरेचा बाजार. गवळणी थाटमाट करून मथुरेच्या बाजाराला जाणार. त्यांचा रस्ता प्रतिबंध करून गोकुळातील दही दूध गोकुळातच ठेवायचे. हे कामगिरी मी तुझ्यावर सोपवत आहे.
आता तू सांगितलंस पण मी ऐकलं नाही, असं कधी झालंय का? नाही ना. ठीक आहे, करतो.
सुदामा, तुला जमेल ना?
हो जमेल जमेल, ठीक आहे.
मी आहे कुंजवनात.
काय रे सुदामा, देवाने सांगितलं कर तुला जमेल, पण तू कुठं व्यवस्थित करतो रे कधी?
अरे तू असताना मी कशाला घाबरतोय? अरे पेंद्या असताना मी कशाला घाबरतोय? तू करशील ना?
आता तू माझ्यावर येईल बोलताना बोलतो करतो म्हणून, नंतर मग असा पाठी होतो कसा.
मग आता रे काय करायचं? तू नाही म्हणतो जमणार,
आता काय करा, मला तर बाबा एकट्याला जमणार नाही बाबा, दांडू पण तुटल आहे तर पण.
मग आता काय करायचं?
एक काम कर, आपला तो बोबड्या भेटला होता का रे?
हा होय, मगाशी भेटला होता मला, त्यानं मला विचारला तू कुठे जातोस?
हा,
मी म्हटलं जातो गोकुळात.
अरे मग त्याला हाक मारून बघ ना तू कुठं आहे तो.
हा मग मी हाक मारतो. हा. अरे बोबड्या रे बोबड्या, नाही दिसत कुठं. मेला मगाशी पाठीमागे होता माझं.
तुझा आवाज पोचत नाही रे, तुझा आवाज पोचत नाही तिथपर्यंत.
हा मग तू हाक मार बघूया बघ.
अरे बोबड्या, तरी पण नाही म्हणतो.
तरी पण नाही. अरे कुठं आंबे खायला गेला की काय?
मला वाटतं आंब संपत आले नाही, आंब भेटत नसतील म्हणून गेला असेल.
गेला असं. परत एकदा हाक मार बघ.
अरे बोबड्या,
नाही
हाय हाय काय
हाय
तिथलं कुठं दिसतोय? नाही दिसत.
नाही. हा मी एकदा हाक मारून बघतो. हा. अरे बोबड्या रे बोबड्या,
अरे ताय रे ताय,
तुझा काय आव्हान? अरे कुठे आहेस रे?
बसला असावा.
अरे हा ऐकलं ताय. अरे माझी काली तपेला गाय तुकलाय ना, तर तिला तोतोय.
अरे काली कपिला काय ना ती तिथे राहू राहू दे तिथे, तू आधी इकडे ये.
अरे होय, अरे पण तत्याला,
अरे कशाला काय? अरे देवाने आपल्याला कामगिरी सोपवली आहे.
अरे होय, मग आलो आलो.
हा मग हा ये ये.
हे का रे सुदामा हाक मारली, हे का रे सुदामा हाक मारली, गाई गुर मी वनात सोडली. हे का रे सुदामा हाक मारली, गाई गुर मी वनात सोडली. माझी काळी कपिला गाय कुंजवनात चुकली, माझी काळी कपिला गाय कुंजवनात चुकली. हे
अरे सुदामा हाक मारली, अरे सुदामा हाक मारली, गाई गुराई वनात सोडली. माझी काली कपिला गाय तुझ्या वनात चुकली, माझी काली कपिला गाय तुझ्या वनात चुकली.
हे का रे सुदामा हाक मारली, हे का रे सुदामा हाक मारली, गाई गुरा मी वनात सोडली. माझी काळी कपिला गाय कुंजवनात चुकली. माझी काळी कपिला गाय कुंजवनात चुकली.
अरे सुदामा हाक मारली, अरे सुदामा हाक मारली, गाई गुराई वनात सोडली. माझी काली कपिला गाय कुंजवनात चुकली. माझी काली कपिला गाय कुंजवनात चुकली.
ए शोधून शोधून हैराण झालो, शोधून शोधून हैराण झालो, चालून चालून थकून गेलो.
चालून चालून थकून गेलो, चालून चालून थकून गेलो.
हे आड वाटेत गेलो झोपून, हे आड वाटेत गेलो झोपून, तेव्हा पटकन हाक तू मारली. माझी काळी कपेला गाय कुंजवनात
चुकली. माझी काली कपिला गाय कुंजवनात चुकली.
हे कारे सुदामा हाक मारली, हे कारे सुदामा हाक मारली, गाई गुरा मी वनात सोडली. माझी काळी कपेला गाय कुंजवनात
माझी काली कपिला गाय कुंजवनात चुकली. माझी काली कपिला गाय कुंजवनात चुकली.
संपला.
अरे मी तुला झाला तरी काय, आलास कुठून परपासून?
बाय गे बाय गे बाय गे बाय गे.
हा बायगे बायगे गेला होतास तरी कुठे एवढा पार?
अरे काय सांगू तुला.
काय झालं?
कुठं आहे रे? हॅलो.
हा हॅलो, हा मिशा मिशा ताट कर व्यवस्थित, मिशा मिशा ताट कर
हा काय हॅलो.
मिशा टाट कर रे, पडते तरी पण.
मिशा.
अरे काय झालं काय? मेला बोलवलं कशा मला?
तू मला सांग, मी तुला हाक मारली, तीन हाक मारल्या, एवढं गेला होतास तरी कुठे एवढं पार?
तू गेलास कुठे होतास पहिला?
अरे मेला काय झाला?
काय झालं?
सकाळी पटापटा उठलो,
पटापटा उठलास,
हा
फाट फाट उठलो मेला, पटापटा
पहाटे पहाटे
पहाटे पहाटे उठला.
फाट फाट उठलो, चुलीजवळ गेलो, चोलीत बसलो.
हा पहाटे पहाटे उठला. काय
काय?
अरे चुलीजवळ गेलो आणि चोलीत बसलो.
अरे पण काय
चोरी बस
अरे डोलं मेला सकाळी काय चाललं
आता व्यवस्थित ठेवा
काय?
मेलं.
ना.
मग पुढे काय झालं?
अरे चुलीजवळ गेलो, डोलं पुसलं.
हा
मला जो कसा असं वहिल्यावर, वहिल्या म्हणजे चुलीच्या बाजूला रे, मला कसा पांढरा पांढरा दिसला, पांढरा पांढरा डोलं माझ झोप.
चुली, हा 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 हा
मी आपला गेलो, आई वाटला वाटला काय केला असेल.
हा होय
माझी मम्मी सकाळ सकाळी करते, आई ना बोलती मम्मी पाय कुठं आई करते.
मम्मी. हा असं असं कुठेतरी बसलेली
असं असं
हा
असेल. हा मग मग पुढे काय झालं?
कोपऱ्यात बसली वाटतं.
टाकू नको होलतील सकाळी मला.
नाही ते काय हो.
कुठलं सगळा मला कसा पांढरा पांढरा कसा दिसला म्हणून काय केला, असा बोट घेतला, कसा घेतला दाखव,
हा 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 असा बोट घेतला.
असा घेतला.
बोट असा घेतला, बघितलं, तोंडात घेतला, काय सर मला काय समजलं नाही रे.
हा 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 हा
म्हटलं आईन खीर केला सर, टोप स्वतः तर टोप नाही कुठं.
बरं काय
त्या आईला बोललो काय हाय काय, परत असा बोट फिरवला,
परत घेतला.
हा हा
तोंडात घातला. मग अरे बघतो तर का मी कोंबडीची शीट
शी.
तशी जो टाकली तिथं टाकला जो आणि जो चूल भरली आणि बाहेर जाऊन बसलो, अंगणात बसलो रे.
हा हा
आता मी या गरमीचा दिवस,
हो बरोबर आहे.
हा
वारा लागतो ना बाहेर, मग आपला लुंगी लावली,
होय. हा
हा
चड्डी घालीत नाही मी घरी,
काय रे?
हो,
याला नाही घालीत, जरा हवा लागायला पाहिजे.
हा
म्हणून एसीची हवा आली असेल तुला.
लुंगी घेतली, हा रे लुंगी घेतली आणि जाऊन बसलो बाहेर.
हा
बाहेर बसलो नाही काय रे, अह खाल्ले आमचा तात्या, अरे सुट्टी ना मला, काल आले नाही म्हणून आपला बसलोय.
हा हा
काका म्हणतात बा बा माझ्या खाली तात्या म्हणतात बाबा घरी आहेस वाटतं.
तात्या दीपक तात्या.
म्हणलं होय, दीपक तांद्या रे माझा
हा दीपक तात्या.
हा बघ आता, हा बरोबर
गावचा. असं मला आठवला ना याला आठवला, बरं ते आठवला म्हणला तरी
हा मग खाल्ल्या काय दीपक तात्या.
आठवला तरी.
हा हा पुढे काय झालं?
त्या आईला काय तात्या बोलतात आज घरी आहेस वाटतं. म्हणलं होय. तर म्हणतात तात्या ओ बाबो जरा माझ्या सुपाऱ्या काढशील काय रे.
हा
अरे हा पहिल्यांदा दीपक म्हणते का म्या काय चढायचं झाडावर, तर ओंबील ओंबील
चढायचा मग चढता हा मग
बोंबील कसा कसा परत
भुर्र कोण झालं का नाही ना?
सरळ पिली नाही तर काय तो जा बोललो,
अरे पिरी पिरी.
हा
बोललं मरदे जाऊ दे, काढीन तो कोणचा हाय ना कोणचा आपल्या वाडीत काढीन.
होय. हा गाडी.
आपला बसलो क्या जो काकाची पोरं आली, काकाची पोरं आली, काका त्याला काढावं काढावं सुपाऱ्या, आम्हाला का पाहुण्याला द्यायची आहे.
हा हा द्यायची आहे. हा
आईला म्हटलं पोरं आले ही का ऐकण्यातली नाही पोरा.
होय.
म्हणून आपला गेलो गेलो नाही काय रे, आपल्या सुपारीवरती चढलो.
हा
हा लय वाकडा आहे रे.
हा घे सरळ, ही सुपारीच बरोबर अशी सरळ असते बघ.
मी गेलो नाही चढलो सुपारीवर, इकडे तिकडे सगळ्या सुपाऱ्या काढल्या, खाली टाकल्या, त्याचं पोरांनी जमवली जमवली आणि मी आपला लुंगी लावलेली, मी
हा जमवली ना. मग पुढं काय?
हा
आपला असा होतो, सगळ्या सुपारी खाली टाकल्या, सगळ्या सुपारी खाली टाकल्या.
हा म्हणजे वरती चढलेला होतास तू. हा हा
त्या पोरांच्या पोरानं काय राहिलाय काय रे सुपाऱ्या,
हा
मग काय?
पोरं आपले बघतात राहिलंय काय रे राहिले काय.
हा वरती आहे का? बरोबर आहे, बरोबर आहे.
ती जी दीपकची पोरा काय म्हणतात
हा
हा
काकानो बाकी सगळे तुम्ही सुपाऱ्या काढल्या, दोन सुपाऱ्या फक्त आहेत,
हा अरे
अरे तू नक्की सुपारी कुठल्या बोलली? सुपारी
दोन सुपाऱ्या आहेत, दोन सुपाऱ्यात वारा आला की हलतात आहे.
हा
आईच्या गावात बोला अशा कशा हलतात, मला मी बोला कुठं आहे कुठं,
नाही तर काय म्हणजे सर्व काढले होत्या.
तू चेक नसेल केलास बरोबर.
मला काय दिसत नाही.
हा हा
अरे केला मी, मला दिसत नाही, मी आपला राखतोय, रस्ता लावला बोल पडेल मिळेल आपला गपचूप मी काढतोय.
होय.
आईला बोलो कुठं सुपारी दिसत नाही.
हा
पोरा मग बोललो काम करा मी थांबा खाली येतो, परत खाली येतो परत बघतो.
हा
खाली आलो आता दिसतात आहे तिथं नाही.
अरे मग ते सुपारी गेलं कुठं?
आईला बोललो परत चढलो वर,
सुपारी गेल्या कुठं मग?
हा
डोका फिरला, परत चढलो वर, मी असं बसलो असं पकडून बघतोय, परत आता दिसतात आहे तो होय.
हा अरे काय गावात
अरे पण नक्की सुपारी बघितलं कुठला आहे मेला?
त्या गावात आणि काय म्हणेल काका तुम्हाला दिसत नाही ना, मध्ये मध्ये त्याच्यावर एक झाप येतोय.
हा हा हाय.
सुपाऱ्यावरती एक झाप येतोय.
काय गरज नाही.
समजला ना तुला? अरे एक झाप येतो.
म्हणून तर हसतोय बघ, बघ कसा हसतोय बघ,
दोन सुपाऱ्या त्या पण तो सुकलेल्या, त्याच्यावर असा एक झाप येतोय.
बघ तरी पण हसतोय तो.
हा एकदा बोललो एवढ्या त्या सुपाऱ्या काढल्या, ह्याच्याकडे कसा झाप येतोय.
मग आला होती
हा हिला डोका फिरला, परत खाली आलो.
झाप चुकला होता असल तेव्हा तो कसा खाली आला अलगद.
काय माहित असा लावा आणला, फॉर्म आणला जो
लवाणला तो. मग काय झालं?
जरा पाणी हवा तरी मेलो जो त्यामध्ये पुढे बघू. आपला हालू खाली परत आता दिसतं काय नाही.
हा हा
अरे काय बंदा उतरलो मी खाली, वरती गेलो.
हा
वरून म्हटला आमच्या आईशीकडे जा, आमच्याकडे आम- तुला माहिती असेल आमच्याकडे लय मोठे चिवा आहे, बापूस माझा कर्जन काल चिव जो लांबच्या लांब लावतो.
होय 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 कर्जन काढ होय जीव काढ होय.
मुलं घरी जा माझ्या आणि गिरका आणा आणि खालून वडा,
हा
घालून वडा.
आणि त्याच्या पुढे जा एक इला पण माझा तो पाटकन वडा तो.
हा मग काय झालं?
मग काय
अरे ती इला नाही की ती पोरं आलीच नाही, तिथे तुझी हाक आली, मग इकडे आलो.
हा असं आलं काय
बघायच्या कसं सुपाऱ्या काय सुकलेल्या काय.
नशीब वाचलास, नाही तर तुझ्या सुपारा राहिल्या नसत्या, जापा सकट काढली नसत्या सगळ्या.
संध्याकाळी या आणि करून टाका जो टाका जो वाट लावून.
सगळे ओढून.
अरे सुपाऱ्या म्हणजे भट्ट्या तरी असल्या मागा तो समजलंच नाही सुपाऱ्या.
नशीब वाचल्या तरी.
तुला समजलं का रे? नुसता वंबाल लावून बसला वंबाल भलतीन जो वंबाल घेतला सर मी आला जो
तो हसतोय का बघ, तो बघ हसतोय, म्हणजे त्याला समजलंय. बघ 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 हसतोय बघ आता तो.
उलावून जो. अरे तुम्हाला बोलायला कशाला मेलं?
अरे तुला बोलवलं म्हणजे श्रीकृष्णाने आपल्याला कामगिरी सोपवलंय.
कोणती?
सोळा सहस्र तीनशे आठ गोपिकांचा मेळा थाटमाट करून मथुरेचा घाट चढतायत.
हा जाऊ दे, आपल्याला काय करायचं आहे?
हा याला दाखवलं आपला काय
गेलं तुम्हाला उपटा भाषा करायची सवय, याचा काय लमतोय, त्याचा काय दुखतंय, याचा काय,
आपल्याला काय
अरे बाबा त्यांच्याकडून दैदूत यायचं आपल्याला.
जाऊ दे, आपल्याला काय करायचं आहे?
गोकुळातून दैदूत गोकुळातच राहायला पाहिजे असं.
असं आहे होय.
होय, मग तुला कामगिरी झेपत ना?
मग काय करायचं? मी सगळीकडे रेडीच असतो, जिथं बोलशील तिथं.
अरे रेडी म्हणजे काय,
म्हणजे बोललो ना तुला, आपला एकच माणूस.
मग आपण जाऊया. हो म्हणून ते हाक मारली ना आपण जाऊया.
जाऊया, चल जाऊया.
ये माझ्या पाठोपाठ.
हाल तुला वाकडा घे आणि तो वाकडा होईल पुरा.